आता राज्य सरकारनं अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून सचिन कलंत्रे यांना जबाबदारी सोपवली आहे. त्यांच्याकडे maharashtra राज्य बियाणे महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून जबाबदारी होती.
अमरावती महापालिकेच्या आयुक्तपदासाठी IAS दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठी शिवसेनेच्या ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुनील खराटे यांनी सुरू केलेल्या प्रशासकीय आणि न्यायालयीन लढाईला आता पूर्णतः यश आलं असून अमरावती महापालिकेला IAS दर्जाचे अधिकारी आयुक्तपदी मिळाले आहेत. maharashtra राज्य बियाणे महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक सचिन कलंत्रे यांची राज्य सरकारनं अमरावती महानगरपालिका आयुक्तपदी नियुक्ती केली आहे. अमरावती महापालिकेचे आयुक्तपद हे IAS दर्जाच्या अधिकाऱ्यांसाठी निश्चित असतानाही राज्य सरकार गेल्या काही वर्षांपासून नियमांचं उल्लंघन करून या पदावर क्लास 1 अधिकाऱ्यांची नियुक्ती करत होते. या संदर्भात शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील खराटे यांनी राज्य सरकारकडे तक्रार करून या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल करून न्यायालयीन लढाई सुरू केली आहे. त्यावर सुनावणी घेतल्यानंतर न्यायमंत्री आणि न्यायमूर्ती सांभारे यांच्या खंडपीठानं राज्य सरकारला फटकारलं आणि महापालिकेचे आयुक्त देविदास पवार यांची नियुक्ती बेकायदेशीर ठरवत प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे आदेश सचिवांना दिले. 27 जून रोजी न्यायालयाचा अधिकृत आदेश प्राप्त झाल्यानंतर राज्य सरकारनं महापालिका आयुक्तांच्या बदलीचे आदेश जारी करून नवीन अधिकाऱ्यांची नियुक्ती केली.